आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पोलिसात दाखल तक्रारीत साक्षीदार बनल्याच्या कारणावरून मोटरसायकल आणि घराला आग लावून नुकसान केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगा प्रवीण पाटील आणि अब्दुल कयूम नौशाद तांबोळी दोघे राहणार संगमनगर तारदाळ अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी तात्यासो शिवलिंग खिलारे वय साठ राहणार संगमनगर तारदाळ यांनी फिर्याद दिली आहे. अब्दुल कयूम तांबोळी आणि गंगा पाटील या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी लगत असलेल्या संगमनगर इथं तात्यासो खिलारे हे एका तक्रारीत साक्षीदार असल्याच्या रागातून गंगा पाटील आणि अब्दुल कयूम तांबोळी या दोघांनी शुक्रवारी रात्रीच्या सुमाराला खिलारे यांच्या घरी गेले. दोघांनी खिलारे यांना साक्षीदार होऊ नको म्हणून सांगितलं असताना साक्षीदार का झालास असं म्हणत तुझी मोटरसायकल आणि घर पेटवतो अशी धमकी दिली. त्यानंतर दारातली मोटरसायकल क्रमांक M H zero nine B J अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णववर पेट्रोल टाकून पेटवून दिली. तसंच घराच्या पार्किंगमधील भागालाही आग लावली. यामध्ये पंधरा हजारांचं नुकसान झालंय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. यातील अब्दुल कयूम तांबोळी, गंगा पाटील या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.